नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे डोस्याबरोबर खाल्ली जाणारी batatyachi bhaji कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. तर बघू शकता, कुरकुरीत डोशासोबत batatyachi bhaji खायला एकदम चविष्ट लागते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमच तेल टाकून घेणार आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी 1 चम्मच मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की आता त्यामध्ये मी 1 चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं पण चांगलं फुललेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चम्मच डाळवं टाकून घेतलेलं आहे, जे फुटाण्याची डाळ असते ती. त्यानंतर सुकलेल्या 2 मिरच्या, कढीपत्त्याची पाने आणि इथे मी आता उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेत आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही लसण आणि अद्रक कट करूनही टाकू शकता. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि मिरच्या पण आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. आता मी इथे अर्धा चम्मच हळद टाकून घेत आहे. हळद पण छान मिक्स करायची आहे. त्यानंतर आता मी इथे उकडून घेतलेले बटाटे आहेत, त्याच्यावरचे साल काढून मी इथे घेतलेले आहेत आणि ते आता हाताने असे मॅश करत मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर 2 मोठ्या साईजचे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. असे हाताने मॅश करत त्याचे थोडे थोडे तुकडे राहतील अशाप्रमाणे आपण मॅश करून टाकायचे आहेत आणि परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला छान मिक्स करायचं आहे. बघू शकता, छान आता आपलं मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. अशी ही भाजी गरमागरम खायला खूप छान लागते. तर बघू शकता, इथे मीठ पण छान मिक्स करून झालेलं आहे. आता मी यावरती थोडासा पाण्याचा शिंपडा मारून घेणार आहे. त्या अगोदर मी इथे बारीक कट करून घेतलेला कोथिंबीर टाकलेला आहे.
भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, त्यामुळे खूप छान चव येते. आणि याची मी एक छान वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. त्या अगोदर मी इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती करपणार नाही. त्यामुळे थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. तर अशाप्रमाणे मी झाकण ठेवून एक छान वाफ काढून घेतलेली आहे. तर आपली भाजी रेडी आहे. कुरकुरीत डोस्यासोबत ही भाजी खायला खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बघू शकता किती छान आपला डोसा झालेला आहे, एकदम कुरकुरीत आणि त्यावर अशी गरमागरम भाजी खायला खूप छान लागते.